नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत श्रावण महिन्यात येणारे सण आणि सणांचे महत्त्व. श्रावण महिन्याच्या खरं तर प्रत्येक वारी कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा आणि सण साजरे करण्यात येतात. हा महिना संपूर्ण व्रतवैकल्याने भरलेला आहे. मात्र याचे नक्की महत्त्व काय आहे हे आत्ताच्या पिढीला माहीत नसते. त्यांना माहीत करून देण्यासाठी मी हा लेख लिहित आहे. श्रावण महिन्यातील सण आणि त्यांचे महत्त्व इथे सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. श्रावण महिन्यापासून सर्व हिंदू सण जोरात साजरे व्हायला लागतात आणि श्रावण महिना सुरू झाला की वर्ष पटापट संपायला सुरुवात होते अशी सर्वांचीच भावना असते. या महिन्यापासूनच अनेक उपवास सुरू होतात. अगदी श्रावणी सोमवार, मंगळागौरीचा उपवास, श्रावणातील शुक्रवारी जिवतीची पूजा, नागपंचमी, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी असे अनेक सण एका पाठोपाठ एक लागून येतात. चला तर मग आपण बघूया श्रावण महिन्यात कोणते सण साजरे करतात. मंगळागौरी. लग्न झालेल्या अर्थात नववधू हे मंगळागौरीची आरती करून मंगळागौरीची पूजा करतात. आपल्याला अखंड सौभाग्य लाभावे यासाठी हे व्रत करण्यात येते. लग्न झाल्यानंतर पहिले 5 वर्ष हे व्रत करून नंतर त्याची सांगता करायची असते. इतर सौभाग्यवती महिलांना बोलवून एकत्रित पूजा करण्यात येते आणि रात्री जागरण करून हे व्रत करतात. जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळले जातात. श्रावण महिन्याचा दुसरा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्यातील अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा हा सण. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करून घेण्याची पद्धत आहे. विशेषतः शेतकऱ्यांसाठी हा सण खूपच मोठा असतो. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून श्रीकृष्णाने सर्वांना मुक्त केले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्यामुळे या दिवशी नागपंचमी साजरी करून कृष्णाची आठवण करण्यात येते. तेव्हापासून नागाची पूजा प्रचलित झाले असा समज आहे. तसंच दुसरी आख्यायिका अशी की एका शेतकऱ्याच्या नांगराच्या फळाने नागिनीची 3 पिल्ले मृत पावली. त्यामुळे त्यावर नागदेवतेचा कोप झाला. तेव्हापासून शेतकरी या दिवशी शेतात नांगरत नाही, खणत नाही आणि भाजी चिरत नाही अथवा तव्याचा वापर करत नाही. या दिवशी दूध, लाया आणि गव्हाची खीराचा नैवेद्य दाखवून आपले संरक्षण करण्यासाठी नागदेवतेला सांगण्यात येते आणि नागपंचमीच्या शुभेच्छा देतात. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा हा सण साजरा होतो. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा भारताच्या समुद्रकिनारी राहणारे कोळी बांधव नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते.
या दिवशी वरुण देवाला श्रीफळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची हिंदू प्रथा आहे. समुद्राशी एकरूप झालेल्या आणि जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या कोळी समाजाकडून नारळी पौर्णिमेला समुद्राची पूजा केली जाते. पावसाळ्याचे सुरुवातीचे दिवस हा काळ माशांच्या प्रजननाचा काळ म्हणून या काळात मासेमारी करत नाही. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी सागराला श्रीफळ अर्पण करून सागर पूजन झाले की समुद्रात होड्या नेऊन मासेमारी सुरुवात करण्यात येते. मासेमारी करणारे कोळी वर्षानुवर्षे हा नियम कटाक्षाने पाळत आले आहेत. नारळी पौर्णिमेला साजरा केला जाणारा बहीण भावांचा सण म्हणजे रक्षाबंधन. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा हा सण. भावा बहिणीच्या नात्याची महती तर सर्वांनाच माहीत आहे, ज्याची वर्षभर भाऊ आणि बहीण दोघेही आतुरतेने वाट पाहत असतात. श्रीकृष्णाच्या हाताच्या बोटाला जखम झाली तेव्हा पांडवाची पत्नी असणारी मात्र श्रीकृष्णाची बहीण द्रौपदीने आपल्या साडीची किनार फाडून त्याच्या बोटाला बांधली होती. तेव्हापासून श्रीकृष्णाने तिला बहीण मानून आजीवन तिची रक्षा केली, अशी आख्यायिका आहे. हिंदू संस्कृतीनुसार श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याला दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करते. तर पूर्वीच्या काळी स्त्री जेव्हा स्वतःला असुरक्षित समजत असे तेव्हा ती अशा व्यक्तीला राखी बांधत असे जो तिचा रक्षा करू शकेल. राखी बांधण्याचा अर्थ त्या व्यक्तीच्या प्रेमरूपी बंधनात स्वतःला वाहून घेऊन रक्षणाची जबाबदारी स्वीकारणे. श्रावण महिन्यातील अष्टमीला साजरा होणारा सण म्हणजे कृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमी हा श्रावण महिन्यातील शेवटचा सण. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेमध्ये देवकी वसुदेवच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म झाला. कंसाचा संहार करणारा म्हणून या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची पद्धत आहे. कृष्ण जन्माष्टमी संपूर्ण भारतात अगदी जल्लोषात साजरी करण्यात येते. त्याचा दुसरा दिवस म्हणजे गोपाळकालाही खूपच उत्साहात साजरा करण्यात येतो. हा श्रावण महिन्यातील सर्वात मोठा सण म्हणून कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बऱ्याच जणांकडे उपवासही केला जातो. दहीकाला अर्थात दह्यामध्ये बऱ्याच गोष्टी मिक्स करून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडण्यात येतो. कृष्णाला आवडणाऱ्या सर्व गोष्टी या दिवशी करण्यात येऊन हा दिवस अतिशय आनंदाने साजरा करण्यात येतो. भारतभर दहीहांडी फोडून देखील हा दिवस साजरा करण्यात येतो. या सणानंतर श्रावण महिन्यातील सणांची समाप्ती होते. मात्र संपूर्ण महिनाभर श्रावणातील सण आणि त्याची लगबग चालू राहते. जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देत हा सण जगभरात साजरा करण्यात येतो. मंडळी, तुम्हाला श्रावण महिन्यातील माहिती कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.